आदिवासी समाजाची बहुतांश मदार ही निसर्गातील स्रोतांवर असते. आदिवासी समाजाचा महत्त्वाचा उदरनिर्वाह करण्यासाठीचा उद्योग म्हणजे शेती. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती करणं आता सोपं नाही. शेतीशिवाय उत्पन्नाचा दुसरा मार्ग असणं फार महत्त्वाचं असतं. दुसरीकडे शेतीच्या पूरक व्यवसायासाठी महाराष्ट्र शासन नेहमीच प्रयत्नशील असल्यानं यासाठी अनेक योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. शेतीवर अवलंबून असणाऱ्या आदिवासी बांधवांना अधिक न्याय मिळावा यासाठी केंद्राची दुधाळ जनावरे वाटप ही योजना आश्वस्त करणारी ठरत आहे. या योजनेच्या मदतीने नंदुरबारच्या संगीता अजुबिल यांना मोठं प्रोत्साहन मिळालं. जनावरांच्या मदतीने दुग्ध व्यवसाय सुरू केल्यानं त्यांचं उत्पन्न वाढलंय. तसेच आर्थिक बळकटी मिळाल्यानं कुटुंबाचा विकास साधला जातोय. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटल्यानं त्यांचं कुटुंब अधिक सक्षम झालंय.
आदिवासी विकास योजना अंतर्गत दुधाळ गाई आम्हाला मिळवून दिली, त्याच्या खूप खूप धन्यवाद. गायींमुळे आम्हाला रोजगार मिळाला. एक दिवसाला आमची गाई पंधरा लिटर दूध देते. ते दूध आम्ही पस्तीस रुपये लिटरने डेअरीला देतो. त्यापासून आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं. आमचं जीवनमान याच्यामुळे उंचावतो. आदिवासी विकास विकासाचे आणि गावित साहेबांचे धन्यवाद. प्रकल्प कार्यालय योजनेअंतर्गत डॉक्टर Vijaykumar Gavit यांच्या सहाय्याने आम्हाला ही योजना खूप छान पद्धतीने मिळाली.
या योजनेमार्फत मिळालेल्या दोन जनावरांमुळे त्यांच्या नियमित उत्पन्नाची सोय झाली हे विशेष. महाराष्ट्र शासनाचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार डॉक्टर Vijaykumar Gavit यांच्या प्रयत्नांनी राज्यात आदिवासींसाठी अनेक योजना सुरू आहेत. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या सबलीकरणासाठी दुधाळ जनावरे वाटप योजना महत्त्वाची ठरली असून त्यातून त्यांची उन्नती होत आहे. मूलभूत स्तरावर कुटुंबातील महिलाही आर्थिक स्वावलंबी झाल्यानं समाजाच्या बरोबरीनं उभं राहण्याचं बळ त्यांना प्राप्त झालं आहे.